आचारसंहितेच्या काळात नालीकामाचा सपाटा, रेणापूर नगरपंचायतीचा बेशिस्त कारभार चव्हाट्यावर, नागरिकांचा तीव्र संताप. रेणापूर नगरपंचायत हद्दीत सध्या आदर्श आचारसंहिता लागू असताना प्रभाग क्रमांक 3मध्ये कंत्राटदारामार्फत नालीचे काम सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. आचारसंहितेचे सरळ उल्लंघन होत असताना नगरपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. कुडके गल्ली परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून येथील नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवलं जात आहे. अद्याप पक्का रस्ता, पाणीपुरवठ्याची नळजोडणी नाही, तसेच स्वच्छतेचा पूर्ण अभाव असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. साथीच्या रोगांचा धोका वाढला असून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. गोडाड खंडोबा मंदिरपासून स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता गेल्या 3 वर्षापासून अपूर्ण अवस्थेत आहे. वारंवार तक्रारी करूनही काम पूर्ण होत नसल्याने अंत्यसंस्कारासाठी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. हा प्रकार प्रशासनाच्या असंवेदनशीलतेचा कळस असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. कुडके गल्ली येथील भानुदास कुडके यांच्या वडिलांनी समाजहितासाठी स्वतःची जागा विनामूल्य देऊन सभागृह उभारणीस सहकार्य केलं. या सभागृहासाठी काँग्रेसचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. मात्र सदर काम भाजपाशी संबंधित कंत्राटदाराकडून निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या कामाच्या ठिकाणी कोणताही अधिकृत माहिती फलक लावण्यात आलेला नाही. रेणापूर नगरपंचायती अंतर्गत सुरू असलेल्या अनेक विकास कामावर काम कोणत्या निधीतून सुरू आहे, कंत्राटदार कोण आहे, कामाची किंमत व कालावधी किती आहे याची माहिती देणारा एकही फलक लावलेला नसल्याने पारदर्शकतेचा अभाव स्पष्ट होत आहे. संबंधित कंत्राटदारावर तात्काळ कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकावं, तसेच आचारसंहितेच्या काळात सुरू असलेल्या सर्व कामांची सखोल चौकशी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला. आचारसंहितेचे उल्लंघन, अपूर्ण विकास कामे, अस्वच्छतेमुळे नागरिकांच्या आरोग्याशी सुरू असलेला खेळ आणि माहिती फलकाचा अभाव यामुळे रेणापूर नगरपंचायतीचा कारभार पुन्हा एकदा जनतेसमोर उघडा पडला आहे. प्रशासन यावर काय ठोस भूमिका घेतं याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागलं आहे.
मी भानुदास रामभाऊ कुडके, राहणार रेणापूर, कुडके गल्ली येथील रहिवासी आहे. या ठिकाणी माझ्या वडिलांनी श्री राम बाळाजी कुडके यांनी या ठिकाणी समाजासाठी सभागृह बांधण्यासाठी माझ्या वडिलांनी या ठिकाणी जागा दिली होती. ती जागा गेल्या 10-15 वर्षापूर्वी दिली होती, परंतु आत्ता मागच्या 5 वर्षाच्या काळातले धीरज भैया देशमुख यांच्या फंडातून 10 लाख रुपये फंड आला होता. त्या फंडातून फंड धीरज देशमुख साहेबांचा आणि काम केलं भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांना, गुत्तेदारांना. ही एवढं काम निकृष्ट दर्जाचं आहे की ह्याला 10 लाखाचा फंड दिला, परंतु फक्त 5 लाखाचंच फंड इथं वापरला गेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आदिवासी भागात जसं राहतात माणसं तशा पद्धतीनं राहतो. या ठिकाणी चिखल आहे, नाल्या काढत नाहीत. त्याच्यानंतर येण्या जाण्यासाठी एवढ्या अडचणीचे विषय आहेत की इथं राहणं म्हणजे खूप म्हणजे मच्छराचा त्रास, त्यानंतर डुकराचा त्रास, तसेच इथं माकडाचा त्रास. त्याच्यानंतर दुसरा विषय आहे वार्ड क्रमांक 3, हा वार्ड क्रमांक 7 आहे. माझं घर जे आहे ते वार्ड क्रमांक 7मध्ये आहे. वार्ड क्रमांक 3मध्ये आता सध्या रोड आणि नाल्याचं काम चालू आहे. तो फंड आला 2023मध्ये. आता ही भाजपवाले काय गेल्या 2-3 वर्षापासून का झोपा काढत होते का? आता निवडणुकीच्या काळात आचारसंहिता चालू असताना हा रोड चालू केला आहे. अनेक वेळा आम्ही सांगितलं, फोन करून सांगितलं, पण त्यांच्या लक्षात आलं नाही. तरी पण ह्या आचारसंहितेचा भंग करून ते हे करतात. त्याच्यानंतर तिसरा विषय, इथं गोडाड नावाचं एक ठिकाण आहे, तिथून स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता चालू आहे. गेल्या 3 वर्षापासून रस्ता चालू आहे साहेब. थोडं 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 काम, नाल्याचं आणि रस्त्याचं काम 3 वर्षापासून चालू आहे. आणि या ठिकाणी अनेक वेळा आम्ही पाठपुरावा केला, परंतु त्यांनी काही विशेष असं लक्ष दिलं नाही. इकडं मागासवर्गीय वस्ती असल्यामुळं या ठिकाणी दुर्लक्षित भाग आहे. आणि आता आता परिस्थिती अशी आहे की फंड जागा माझ्या वडिलाची, फंड काँग्रेसच्या आमदाराचा आणि काम केले भाजपच्या कार्यकर्त्यानं, आणि ती बी काम चांगलं करण्याऐवजी एवढं निकृष्ट दर्जाचं काम आहे. फंडाला 10 लाखाचा, पण इथं 5च लाख रुपयाचं काम केलेलं आहे. आणि आता आता मतं मागण्यासाठी हे सगळं कटकारस्थान चालू आहे. त्याच्यामुळं या बाबतीमध्ये त्वरित लक्ष घालून साहेब आपण चांगल्या पद्धतीनं या विषयावर प्रकाश झोतात आणावं आणि या ठिकाणचे जी आम्ही मागासवर्गीय रहिवासी आहेत त्यांना आपल्यामार्फत न्याय द्यावा.